नमस्कार, आपलं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आता लगेच उन्हाळा आला नाही, उन्हाळा आला नाही तरी पण ऊन खूप तपत आहे. गरमीचं वातावरण सुरू झालेलं आहे, ऊन खूप तपत आहे. तर आता उन्हाळ्याची खबरदारी आपल्याला आतापासूनच घेतली पाहिजे. उन्हाळ्याची खबरदारी अशी आहे की उन्हापासून आपला बचाव झाला पाहिजे. आणि उन्हात फिरून आल्यानंतर आपल्याला, आपण काय करतो माहिती आहे का, उन्हातून जर फिरून आलो की पहिल्यांदा पोटभर पाणी पितो. पोटभर पाणी न पिता बाहेरून आल्यावर थंड पाण्याने हातपाय धुवून थोडा वेळ शांत बसून पोटभर एक वेळेस एकदाच पाणी प्यायचं नाही. आता उन्हाळा आल्यानंतर कानाला, छोट्या लेकराला पण कानाला बांधून बाहेर पाठवायचे. उन्हाळा आज मे महिन्यामध्ये तर भरमसाठ ऊन असते आणि त्या मे महिन्यामधलं जे ऊन असते त्यावेळेस छोटे छोटे लेकरं बाहेर फिरतात आणि गरम वाफा अशा कानाला लागतात आणि गरम वाफा कानाला लागून ऊन लागल्यानंतर बाळाला ताप येते, आपल्या मोठ्या माणसाला पण ताप येते. त्यामुळं आपण काय करायचं माहिती आहे की सगळ्यांनी माठ घ्यायचे, माठ, थंड खापराचे माठ, आणि ते खापराचे माठ घेऊन त्या माठाला तुम्ही कापड किंवा पोतं त्याला गुंडाळून त्या माठातलं पाणी प्यायचं थंड. कारण काय होते माहिती आहे का, आपण आता माठ बुडालेच, आपण माठ वापरतच नाही, पण तुम्ही वापरून बघा. थंड जर माठ घेतला आणि त्या माठाला जर कापड गुंडाळलं आणि त्याच्यातलं जर आपण उन्हाच्या टाईममध्ये पाणी पिलं तर ते कसं होणार आहे माहिती आहे आपल्याला, समाधानकारक पोट भरून आपल्याला ते पाणी थंडगार वाटणार आहे. आणि ते पाणी पिऊन आपण लिंबू सरबत पिलं पाहिजे. उन्हामधून आल्यानंतर आपण थोडंसं साखर मीठ टाकून जर आपण लिंबू सरबत जर करून पिलं तर त्यामुळं पण आपल्याला मनाला आणि शरीराला समाधान मिळणार आहे. आणि हे केलं पाहिजे, ही काळजी घेतली पाहिजे. छोट्या लेकराची पण आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. आज जानेवारी फेब्रुवारी महिना चालू आहे, आता अजून मार्च तर आलाच नाही, तर एवढं गरम लागतंय बाहेर की सांगू नका. मग आता आपल्याला माठ भरून ठेवावं लागणार आहे. माठ भरून कपडा लावून ज्यावेळेस तुम्ही थंड पाणी पिसाल ना तुम्हाला सर्दी होणार आहे, फडसं होणार आहे, सर्दी खोकला काहीच होणार नाही. छोट्या छोट्या लेकराला पण काही त्रास होणार नाही त्या पाण्याचा. आणि ते पाणी आपण सगळ्या परिवाराने प्यायचं आहे. आणि बाहेर जाताना थोडीशी काळजी घ्यायची आहे की कानाला बांधल्याशिवाय आपल्याला ऊन कधी लागते माहीत आहे? कानात ज्यावेळेस आपल्या वाफा जातात त्यावेळेस आपल्याला ऊन लागते गरम. एकतर टाळला ऊन आणि कानात वाफा. आपण नेमकं काय करतो माहीत आहे काय, की ह्या दोन गोष्टीच आपण विसरून जातो. आणि कडक उन्हात ज्यावेळेस आपण फिरायला जातो त्यावेळेस त्या वाफा कानात जाऊन आपल्याला ऊन लागून सनसन सनसन ताप येते आणि ताप आल्यानंतर आपण उभं घाबरून जातो. पण ते करण्यापेक्षा आपण जर उन्हात जाताना आपली आपण काळजी घेतली, पायाला चप्पल, कानाला बांधून, डोक्याला समाधान जर आपण घराबाहेर पडलं तर आपल्याला ऊन लागेल का हो? नाही लागणार. आणि माझ्या महिलांनी तर छोट्या बाळाची काळजी घ्यायची आहे की छोटे जे बाळ असतात तर त्या बाळाला उन्हात फिरू द्यायचं नाही. जास्तीत जास्त उन्हाच्या टाइममध्ये बाळाला घरात खेळू द्यायचे, घरातले खेळ करायचे आणि आईनं त्या बाळासोबत रमायचंय, त्या बाळासोबत खेळायचंय. घरातले छोटे छोटे बाळाला जे घरातले खेळणी जे असतात त्या खेळणी द्यायची आहे, त्या बाळाला रमवायचं आहे. दुपारच्या वेळेस अभ्यास घ्यायचा त्या लेकराचा, छोट्या छोट्या लेकराचा, आणि अभ्यास घेऊन त्याच्यात तुमचा पण टाइमपास होईल आणि मुलं पण बाहेर उन्हात फिरणार नाही. मग ही काळजी कोणी घ्यायची माहीत आहे? तर आपल्या मुलाची त्याच्या आईनं काळजी घेणं गरजेचे आहे. कारण वातावरण आत्ताच उष्णता एवढी वाढलेली आहे तर पुढं तर उष्णता वाढणार आहे. आणि आतापासून जर लेकराला म्हणलं की उन्हात फिरू नको, 12ला छोट्या छोट्या लेकराची 12ला शाळा सुटते, आता 12पासून ते लेकरं रिकामे. मग 12ला शाळा सुटल्यानंतर 12पासून तर उन्हाचं तापमान वाढते. मग काय करायचं माहित आहे की 12च्या नंतर जे तापमान वाढते तर थोडा वेळ तुम्ही मुलाला द्या ना. तुम्ही जर 2 तास त्या मुलाला घेऊन बसल्या, 2 तास जर त्याचा अभ्यास घेतला छोट्या लेकराचा आणि 2 तास जर तुम्ही त्याला झोपू घातलं, 4 वाजणारच. 12पासून राहतेच किती टाइम हो. 2 तास अभ्यास आणि 2 तास त्या बाळाची झोप जर झाली तर 4 वाजले. 4 वाजल्यानंतर तर उन्हाचं तापमान थोडं कमीच होईल ना, 4-5च्या अंदाजात. मग ही आपल्याला उन्हाळ्यामध्ये बाळाची काळजी घ्यावी लागणार आहे. आता झाले छोटे बाळ, एकदम छोटे, एवढे एवढे आत्ता जन्मलेले, महिन्या 2 महिन्याचे 3 महिन्याचे छोटे बाळ. ह्या पण बाळाला आपण घरात ठेवतो. घरात ठेवल्यानंतर पण ह्या बाळाला पण उष्णता खूप सहन होत नाही घरातल्या घरात. मग त्या बाळाची कशी काळजी घ्यायची? तर त्या बाळाला थंड पाण्याचं कूलर बी जमणार नाही, कारण त्याला थंडी सर्दी बिर्दी व्हायची भीती वाटते आणि त्याला गरम पण उष्णता जमणार नाही. मग त्या बाळाची काळजी घेण्यासाठी त्याला कमी वाऱ्यामध्ये आणि एकतर त्याला कानाला बांधून कमी वाऱ्यामध्ये त्याला त्याच्या आईने काळजी घेतली पाहिजे की वारंही जास्त नको, पाण्याचे कूलर पण नको, पण त्याला गरम पण ठेवायचं नाही. गरम जर ठेवलं आपण, गरमी जर त्याला बांधली तर त्याच्या अंगावर बारीक बारीक पुरळ येतात, मग ते म्हणजे गरमीच्या घामोळ्या आणि गरमी होऊ शकते आणि ते बाळ किरकिर करू शकते. त्यामुळं छोट्या एकदम 1 महिना 2 महिन्याच्या बाळाची पण आईनं काळजी घ्यायची की त्याला उष्णते पण नाही ठेवायचं आणि जास्त थंडमध्ये पण ठेवायचं नाही. आणि त्या बाळाला पण थोडं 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 चमच्यानं उन्हाळ्यामध्ये पाणी पाजणं गरजेचं असते. जास्त थोडं थोडं चमच्यानं उन्हाळ्यामध्ये पाणी पाजणं गरजेचं असते. जास्त उन्हाळ्यामध्ये जेवढी उष्णता वाढेल इथून पुढं तर आपण पाणी जास्त पिलं पाहिजे. आपल्या पोटात पाणी जास्त जर असेल, मोठ्या माणसाच्या असू द्या की छोट्या बाळाच्या असू द्या, जर पाण्याचं प्रमाण जास्त असेल तर आपल्याला ऊन लागू शकत नाही. त्यामुळं काय करायचे माहीत आहे का, उन्हाची तर एक काळजी घ्यायची. बाहेर जाताना होतापर्यंत बाहेर उन्हाचे कामं टाळायचे, जाणंच आवश्यक असेल, हौसी मौसीनं तर फिरूच नका, पण जाणं आवश्यक असेल तर बाहेर जा, पण स्वतःची काळजी घेऊन आणि पोटाला पाणी, थंड माठातलं पाणी भरपूर प्या. जेवण झाल्यानंतर 1 तासाला पाणी प्यायचे. जेवण झाल्या झाल्या पाणी प्यायचं काय नाही. जेवण व्हायच्या आधी 1 ते 1.5 तास आपण पाणी प्यायचं नाही, कारण आपली अग्नी शांत होते पाणी पिल्यानं आणि आपल्याला ॲसिडिटी होते. त्यामुळं काय करायचंय, 1 ते 1.5 तास पाणी आपण आधी प्यायचं नाही आणि जेवण झाल्यानंतर 1 तास पाणी प्यायचं नाही. मग जेवण झाल्यावर आपण जेवलो ते आपला अग्नी पेटलेला असेल तर आपलं अन्न व्यवस्थित पचन होऊन आपल्याला ॲसिडिटी होत नाही. आणि दुसरी गोष्ट, 1-1.5 तासाला भरपूर पाणी प्या, दिवसभर पाणी प्या तुम्ही, पण रात्रीचं जेवण करताना 1 तास आधी पाणी प्यायचं नाही. आता खूप माझ्या महिला भगिनी म्हणतात की ॲसिडिटीचा त्रास होतो. कशासाठी ॲसिडिटी होते? कारण आपण जेवायचं आता लगेच ताटावर बसायचं तर 1 लिटर पाणी पिऊन घेतो, मग आपल्या पोटातला अग्नी शांत होते ना, मग आपण खाल्लेलं जे असतं अन्न ते पचन कसं होणार आहे? त्यामुळं पाणी पिण्याची बी सवय आपल्याला अशी असली पाहिजे की जेवणाच्या आधी 1 तास पाणी प्यायचं नाही आणि जेवण झाल्यानंतर 1 तास पाणी प्यायचं नाही. ह्या 2 तास आपण पाण्याला वाचून नंतर अख्खा दिवस पाणी प्यायचं, पण पाणी भरपूर प्यायचं. आपल्याला जर निरोगी जीवन जगायचं असेल तर आपल्याला पाणी भरपूर प्यायचं आहे. आणि ॲसिडिटी मुळातून जर घालवायची असेल तर आपला अग्नी थंड नाही झाला पाहिजे, शांत नाही झाला पाहिजे. त्यासाठी जेवणाच्या आधी 1 तास आणि जेवण झाल्यावर 1 तास, ह्या जर 2 तास आपण पाणी नाही पिलं तर तुम्ही कितीही जरी पोटभर जेवलेले असाल तर तुमची अन्न पचन व्यवस्थित होऊन तुम्हाला ॲसिडिटीचा प्रकार मुळातून बंद होणार आहे, मुळातून.
आम्हाला कधीच ॲसिडिटी होत नाही, कधीच. कारण आम्ही जेवणाच्या पहिले 1 तास पाणी पित नाही आणि जेवण झाल्यानंतर 1 तास पाणी पित नाही. त्यामुळं आपणही करायचं आहे. मग घेणार ना उन्हाळ्याची काळजी, आपल्या परिवाराची, आपली स्वतःची आपण काळजी घ्यायची आहे. आणि माझ्या चॅनलला आजच पहिल्यांदा बघितला असाल तुम्ही माझं चॅनल, तर ह्या चॅनलला सबस्क्राईबर करा. मी जे टाकलेला व्हिडिओ आहे ते ताबडतोब तुमच्यापर्यंत येईल पहिल्यांदा. आणि ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त तुम्ही स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.